चिकटतात तेव्हा हाताला.
त्यामध्ये आपल्याला ह्याच्यामध्ये आपण एवढा लोणचा भरलाय आणि बाकीचा उरलेला आहे ना तो आपण ह्या भरतात. नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज मित्रांनो आहे ना आपण चाललोय करवंद आणायला आणि करवंदांपासून आपण बनवणार तो लोणचा, करवंदांचा लोणचा बनवणार आहोत. तर आज व्हिडिओमध्ये मित्रांनो तुम्हाला बघायला भेटेल, तर नक्की व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. आणि आपल्यासोबत आहे भक्ती आहे आणि प्रियंका आहे. एकदम ऊन आहे ना, एकदम मार्च महिन्यामध्ये ऊन एकदम खतरनाक पडलं आहे आणि या उन्हातून चाललो आहे आपण करवंद आणायला आणि त्याच्यापासून बनवणार आहोत आपण मित्रांनो लोणचा. तर नक्की व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा मित्रांनो, आणि व्हिडिओ आवडले तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नसाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. चला पहिला आहे ना करवंद काढून घेऊया पटापट. चला, करवंद पण मस्त मोठी झाली आहेत, मोठी साईजच घ्यायची आपल्याला.
तो बघा तो बघ. आहे का इथे पण?
दिसत नाही ना.
पानं पण हिरवी आणि ते करवंद पण हिरवी आहेत ना. अय भरपूर आहेत ग.
ते पानांमुळे दिसत नाही तो.
आणि लोणचं बनवण्यासाठी जरा करवंद जास्तच लागतील. भक्ती तुला पण घेऊन जायचे आहेत काय करवंद?
थोडीशी.
हां, कोकम बोलतात ना त्याचं झाड आहे आणि भरपूर आले कोकम भरपूर आहेत आणि त्याच्यावरती पण भरपूर आहेत, पण कच्चे आहेत, म्हणजे अजून पिकायला मेमध्ये एकदम परफेक्ट पिकतात हे. आणि त्यामध्ये भरपूर आहेत, तर मेमध्ये आहे ना एकदम परफेक्ट पिकतात. चला
तुला दिसले कुठे
ते बघ कच्चे आहेत बघ, ती बघ हिरवी हिरवी झालेत. चल लागेल ना, बघ किती करवंद आहेत, भरपूर आले हे. आणि चीक भरपूर आहे माझा, लाल म्हणजे तयार झालेत पूर्ण.
लाल आहे ते. हे बघा लाल आहे. सांभाळून ना काटा आहे तिथं.
इकडे
हे बघा, हे बघा.
चिकट हो एकदम, चीक भरपूर असते ना, हाताला भरपूर चिपकतात बघ, पडल्या पडत नाही.
चिकटतात तेव्हा हाताला.
अजून काढतात मित्रांनो करवंद, आणि करवंदांचा आपण बनवणार आहोत लोणचा. तर कशा प्रकारे लोणचा बनवला जातो तर नक्की व्हिडिओमध्ये तुम्ही पूर्ण राहा, आपण बघूया. चला, एवढी करवंद आहे ना या दोघींनी काढलेली आहे बघा.
1-1.5 किलो.
आणि ह्याचा बनवणार आपण लोणचा ना, मस्त बनवणार आहोत. चला घरी जाऊन.
हा
आणि हे करवंद आहेत ना मित्रांनो पूर्ण आहे ना साफ करून घेऊया, हे धुवायला लागतील ना
हो हा हो का?
पूर्ण आहे ना. ह्या करवंद आहे ना मस्तपैकी साफ करून घेऊया, एक भांड्यामध्ये परत काढून घेऊ.
चीक असतं ना त्यांना,
अशा प्रकारे ना मित्रांनो हे करवंद आहेत ना असे कटिंग करून घ्यायचे आहेत. आणि त्याच्या आतमधला जो बिया आहे ना, बघा हा जो बिया आहे ना तो आपल्याला काढायचा आहे, हा बी काढून घ्यायचा आहे.
त्या काढायच्या.
असा करवंदाचा बिया आहे ना तो आपल्याला काढून घ्यायचा आहे.
आम्ही काढून
आणि अशा प्रकारे आहे ना ह्या साईज प्रमाणे आपल्याला करवंद कटिंग करायचे आहे. रायची डाळ ती आपण ओतून घेतलेली आहे आणि त्याच्यावरती हळद आहे ना आपण 2 चमचे हळद घेतलेली आहे.
हळद टाकते. मसाला, घरचा मसाला,
लाल मसाला घरचा 2-3 चमच, त्यामध्ये लसूणच्या पाकळ्या घेतल्यात आपण.
पाकळ्या,
हिंग किती घेते?
तो थोडा
थोडा हिंग घ्यायचा आहे, म्हणजे 1 चमच, 1 चमच हिंग घेतलाय. आणि आपल्याला मिठाचं प्रमाण जरा जास्तच घ्यायचं आहे ना,
मीठ जास्तच.
मिठाचं प्रमाण आहे ना इकडे जास्तच, म्हणजे आपल्याला एवढा मिठाचा हे घ्यायचा आहे, म्हणजे एक ती वाटी आहे ना ते आपण भरून मीठ घेतलंय.
हे बघा, मीठ लागेल. आता हे सर्व मिश्रण मिक्स करायचं.
आणि हे मस्तपैकी आहे ना मिक्स करून घेऊ. आणि सर्व आहे ना इकडे मिक्स करून घ्यायचं आहे.
हे बघा, सर्व झालं मिक्स.
आहे बेडेकरचा म्हणजे लोणच्याचा तयार मसाला, बेडेकर लोणचा तयार मसाला आहे तो आपण टाकून घेऊ.
बेडेकर
इकडे बेडेकर मसाला आपण घेतलाय, आपण एक पॅकेट घेतलाय. जशी तुमची करवंदाची क्वांटिटी असेल ना तसे आपल्याला मसाला घ्यायचा. आपण एवढी करवंद आहेत आणि करवंदात एवढे आहेत त्याच्यामुळे आपण मसाला एक पॅकेट घेतलाय.
ह्याची काय होईल
आपण मस्तपैकी मिक्स करून घेऊया.
स्मेल बघा.
स्मेल मस्त आला ना, तर इकडे मस्तपैकी मिक्स करून घेऊया. आणि इकडे मसाला आहे ना मस्तपैकी मिक्स करून झाला आहे. आणि त्याच्यामध्ये टाकायचे आहेत आपल्याला करवंद. करवंद आहेत ना मस्तपैकी मिक्स करून घेऊया.
थंड साधारण झाला.
आणि इकडे घेतला आपण तेल आणि मस्त आहे ना गरम करून घेतला आहे आणि थोडा थंड होऊन द्या, त्याच्यानंतरच करवंदामध्ये टाका, जास्त गरम नाही टाकायचं. आणि व्यवस्थितपणे आहे ना इकडे मसाला आहे ना पूर्ण मिक्स करून घेऊया. पूर्ण आहे ना इकडे मसाला मिक्स करून झालेला आहे आणि मस्तपैकी आहे ना करवंदाना एकदम चांगल्या पद्धतीने आहे ना हे एकदम चांगल्या पद्धतीने आहे ना मसाला पूर्ण लागलेला आहे बघा. आणि अशा प्रकारे आहे ना आपला लोणचा एकदम ओकेमध्ये तयार झालेला आहे. आणि फायनली आपला लोणचा इकडे तयार झालेला आहे. आणि बरणीमध्ये, काचेच्या बरणीमध्ये आहे ना आपण ते लोणचं आहे ना काचेच्या बरणीमध्ये पॅक करूया.
काचेच्या बरणी.
काचेच्या बरणीमध्ये एकदम लोणचं चांगला राहतो. ह्याच्यामध्ये आपण एवढा लोणचा भरला आहे आणि बाकीचा उरलेला आहे ना तो आपण ह्या बारक्या छोट्या भांड्यामध्ये भरतात. आणि फायनली आहे ना इकडे लोणचा बनवणं आहे ना एकदम तयार झालेला आहे. आणि अशा आहेत ना दोन भांड्यांमध्ये आपण लोणचं काढून घेतलं आहे. तर मित्रांनो कशी वाटली व्हिडिओ नक्की आपल्याला कमेंट करून सांगा. आणि मित्रांनो व्हिडिओ आवडली तर नक्की लाईक करा आणि चॅनलवर कोण नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय करा.